नोकरीतून सुरुवात करून आज जागतिक ब्रँड सुझुकीच्या राष्ट्रीय पुरस्काराचे मानकरी ठरलेले उद्योजक राजेंद्र तेरसे सर हे कुडाळ तालुक्याचा अभिमान आहे. श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या डीलरशिपचा यशस्वी प्रवास, ग्राहकांशी असलेली नाळ आणि उच्च दर्जाचे सेवा मूल्य यांच्या बळावर त्यांनी संपूर्ण देशात नाव कमावलंय. मुंबईत पवई येथील वेस्टिन हॉटेलमध्ये झालेल्या डीलर कॉन्फरन्समध्ये त्यांना highest accessories sale per vehicle या राष्ट्रीय उपविजेतेपदानं गौरविण्यात आलंय. आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत त्यांच्या या यशस्वी प्रवासाबद्दल, त्यांच्या प्रेरणास्थानाबद्दल आणि पुढील वाटचालीच्या दृष्टिकोनाबद्दल. सर, सर्वात आधी आपलं खूप खूप अभिनंदन या पुरस्कारासाठी.
Okay, thank you.
या राष्ट्रीय स्तरावरचा हा सन्मान आहे, याबद्दल नेमकं काय सांगाल?
हां. हा जो सन्मान आहे हा Suzuki motorcycle India private limited ही जी टू व्हीलर मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, या कंपनीचं ज्यावेळी आपण सेल, सर्व्हिस आणि स्पेअर्स ही जी सुविधा डिस्ट्रिक्ट लेवलला आम्ही देतो, त्यावेळी त्यांचे काही पॅरामीटर्स आहेत. ते पॅरामीटर्स कंप्लीट केल्यानंतर ऑल ओव्हर इंडियाला ते पॅरामीटर असतात आणि त्यामधनं हे सिलेक्शन केलं जातं.
ओके.
ओके.
तो जेव्हा पुरस्कार तुम्हाला मिळाला, उपविजेतेपद या सगळ्याचं मिळालं, त्यावेळी काय भावना होत्या नेमक्या?
हां, ॲक्च्युली हा मला मिळेल अशी म्हणजे मला आमचे प्रयत्न म्हणजे ॲज पर कंपनीच्या पॉलिसीज आम्ही कंप्लीट तर करत असतो, पण सिंधुदुर्गाचं नाव येईल एवढं मला वाटलं नव्हतं. कारण क्वांटिटीमध्ये बघितलं तर सिंधुदुर्ग फार कमी आहे. एक छोटंसं गाव आहे, छोटीशी सिटी आहे, छोटीसं डिस्ट्रिक्ट्स आहे, त्याचं पॉप्युलेशन कमी आहे, इंडस्ट्रीज ॲटोमोबाईलमधली कमी आहे. याच्या कितीतरी 5 पट 10 पट मोठ्या मोठ्या सिटीज आहेत, त्यांना तिथे त्या प्रकारचा स्कोप्स आहेत. आपल्याकडे रुरल एरिया आहे, तालुका प्लेस ज्या 6-7 तालुका आहेत त्यांचं एक क्लस्टर नाही आहे. असं असताना इथे आपल्याला ही अचिव्हमेंट करणं, तसं म्हणाल तर क्वांटिटीमध्ये सेल्स आणि ॲसेसरीजपेक्षाही त्यांच्याकडे पॅरामीटर्स अलग आहेत. त्यांच्या कमीत कमी 120 पॅरामीटर्स आहेत. ते 120 पॅरामीटर्स कंप्लिशन करणं आणि आम्हाला ते आम्ही सातत्याने ते मेंटेन केल्यामुळे आम्हाला हा पुरस्कार मिळाला.
ओके.
ओके.
पण सर, श्री विनायक व्हील्स या सगळ्याचा प्रवास नेमका कसा सुरू झाला आपला?
ॲक्च्युली तसं विचार केला तर या इंडस्ट्रीजमध्ये मी 91मध्ये पुण्यावरून आलो. 86 to 91 me diploma करून पुण्यामध्ये पण बजाज, होंडा, हिरो होंडा, सुझुकी ह्या चांगल्या डीलरशिपमध्ये आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पण बजाज कंपनीमध्ये पण काम केलं.
हं.
पण माझा जॉब करणं हा माझा उद्देश नव्हता.
हं.
तर माझं जे शिक्षण झालं ॲटोमोबाईलमधलं आणि त्यावेळी मी बघत होतो सिंधुदुर्गामध्ये ॲटोमोबाईल्स कुठल्याच प्रकारच्या सुविधा नव्हत्या, डीलरशिप्स नव्हत्या, सर्व्हिसिंग्स नव्हत्या. एव्हरी टाइम्स आपल्याला गोवा, कोल्हापूर, पुणा जावं लागायचं. तर माझी इच्छा होती की या सगळ्या सुविधा आपण इथे द्यायला पाहिजे आणि म्हणून यासाठी मी पुण्यावरनं इथे आलो. त्यानंतर मी स्टार्टअप केलं. स्टार्टअप केल्यानंतर मी मल्टी ब्रँड्स जवळजवळ 2002पर्यंत काम केलं. 2002 नंतर मी होंडा केलं. होंडानंतर मी रेनॉल्ट केलं. रेनॉल्टनंतर 2014मध्ये मी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी एस्टॅब्लिशमेंट केली.
ओके. पण सर तुम्ही उल्लेख केला की सुरुवातीला नोकरी होती, त्याचा अनुभव होता तुमच्या गाठीशी.
हं. बरं. बोल.
पण हे करत असताना पुढे जेव्हा तुम्ही व्यवसायात उतरला तर त्या सगळ्याचा अनुभवाचा फायदा कसा झाला?
हं. मेन म्हणजे मी याच्यासाठी श्रेय माझ्या सरांना देईन की माझे पुण्यामध्ये जे सर होते त्यांचं मला पहिलं प्रत्येक वेळेस सांगणं असायचं की तू जॉब करू नकोस, कारण तुझ्याकडे एवढा अनुभव आणि तुझा टॅलेंट आहे, तर तू स्वतःचा बिझनेस चालू कर. त्यांनी मला कंपनीमध्ये चांगला जॉब असताना मला सोडायला लावला, तू कंपल्सरी करू नकोस. आणि मला इकडे त्यांनी कुडाळला डायव्हर्स केलं.
बरोबर. पण सर छोट्या भागातून म्हणजे छोट्या शहरातून आपला हा प्रवास सगळा सुरू होता आणि एवढ्या मोठ्या ब्रँडशी आपण जोडले जातो.
हं, हं.
मग त्यावेळी त्याची भागीदारी असते, त्या सगळ्या गोष्टी असतात, अडचणी पण येतात.
ओके. बरोबर आहे.
तर अशा कुठल्या अडचणी आपल्यासमोर होत्या आणि
हां, अडचणी तर प्रत्येक वेळावेळेला येतात. कारण आपल्याला इथे एकतर मार्केटिंगचा स्टडी केला तर तेवढं पोटेन्शियल मार्केट नसतं.
हं.
मॅनपॉवर एज्युकेटेड नसते. आपल्याला एव्हरी गोष्ट नवीन बनवावी लागते. एम्प्लॉईना मार्गदर्शन करावं लागतं. कारण इथे एज्युकेशन लेवलला गेलं तर कमर्शियल्स, इंडस्ट्रीयल या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी माहीत नसतात. ग्रॅज्युएशन झालेलं असतं आणि मुलांना पेशन्स नसतात की एखाद्या जॉबमध्ये अनुभवाने आपण मोठं होत जातो, त्या अनुभवाच्या वरती आपल्याला पोझिशन चेंज होत जाते. यासाठी त्यांना प्रत्येक वेळी ट्रेनिंग देणं, त्यांना माहिती देणं, ॲडव्हान्स ट्रेनिंग बाहेरच्या माणसांना आणून त्यांना द्यावं लागतं.
हं.
हा विश्वास संपादन करणं पण मला एक थोडंसं कौशल्य, कारण माझ्यावरती विश्वास प्रत्येक वेळी एम्प्लॉय ठेवत होते असं नाही आहे. पण ज्यावेळी त्यांना हळूहळू समजायला लागलं की चांगल्या ब्रँडचं काम, आता तर सुझुकी तर त्यावेळी 2006मध्ये नवीन ब्रँड्स आला होता, 14पर्यंत आपल्या सिंधुदुर्गामध्ये काहीच त्याचा शेअर नव्हता. आणि माझं पहिल्यापासून जे अचीव होत नाही ते अचीव करण्याचं माझं टार्गेट असायचं. त्यात मला थोडंसं म्हणायचो की मला असंच पाहिजे की जे नॉन अचीव ते अचीव करण्यामध्ये मला आनंद असायचा. ओके.
आणि हीच खरी तर आपली ओळख निर्माण झाली आहे.
ओके. ओके.
पण सर जेव्हा आपण विश्वास तुम्ही म्हणालात की संपादन करावा लागला किंवा सुरुवातीला तो नव्हता, मात्र आज तुम्ही विश्वासार्हता ती जपली आहे, टिकवली आहे आणि ती पुढे घेऊन जात आहेत.
हं. बरं. हं. बरं. हं.
मग त्यासाठी काय विशेष प्रयत्न करावे लागले तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण टीमला, अगदी ते ग्राहकांसोबतही?
बरोबर.
कंझ्युमर बरोबर कंझ्युमरचा रिक्वायरमेंट्स काय असतात आणि आपल्या कंपनीच्या पॉलिसीज काय असतात, या जेवढ्या आपण सुविधा कस्टमरपर्यंत पोचवू, त्यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करू आणि त्याचं सातत्य पाहिजे, क्वालिटी पाहिजे आणि सगळ्यांशी सौजन्याचं वागणं पाहिजे. अनेक प्रकारची लोकं भेटत असतात, पण आपण काही वेळा वाईट अनुभव येतात, चांगले अनुभव येतात, पण आपल्याला चांगलं तेवढं घेऊन पुढे जाणं हे फार गरजेचं आहे.
बरोबर. सर, आता आपला कुडाळ म्हणूया किंवा सिंधुदुर्गाचाच आपण विचार करूया, हा थोडासा ग्रामीण भाग आहे.
ओके. ओके.
मग एवढा मोठा ब्रँड जेव्हा तुम्हाला पुढे घेऊन जायचा असतो, लोकांपर्यंत पोहोचवायचा असतो, तर ग्रामीण भागात तुम्हाला नेमके काय अनुभव येत आहेत?
महत्त्वाचा प्रश्न येतो की जो आपण ग्रामीण भागात काम करताना आपल्या सिंधुदुर्गामध्ये क्लस्टर नाही, एकत्र असं गाव नाही आहे. आपण तालुका वाईज म्हटलं तर आज देवगडला 40 आहे, जर कुडाळमधलं सेंटर पकडलं तर 80 किलोमीटर आपल्याला देवगड होतं, 30 किलोमीटर कणकवली होतं, 30 किलोमीटर मालवण होतं, सावंतवाडी 20 किलोमीटर होतं, दोडामार्ग 85 किलोमीटर. या लोकांशी आपल्याला कम्युनिकेट करणं, त्यांच्याशी आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड करणं हे फार क्लिष्ट असतं आणि एव्हरी गोष्ट त्यांच्या नियरेस्ट आपण देणं पण शक्य नसतं, कारण टेक्निकल बाबी पण असतात, इक्विपमेंटचा इश्यू असतो, ट्रेन मॅनपॉवरचा इश्यू असतो, एन्व्हायरमेंटलचा पण इश्यू असतो. कारण बघा तुम्ही प्रत्येक एन्व्हायरमेंटलमध्ये थोडा थोडा फरक आहे. आपण एक 4 लोकांची टीम घेऊन जर देवगडला गेले तर त्या क्लायमेटमध्ये आणि कुडाळच्या क्लायमेटमध्ये फरक असणार, मालवणमध्ये गेले तर तो आजारी पडतो. या सगळ्या गोष्टींना फेस करण्यासाठी ती मेंटॅलिटी, ती मॅनपॉवरला कॉन्फिडन्स हे सातत्याने ठेवावं लागतं.
बरोबर.
ओके.
पण आज जेव्हा तुम्हाला एवढा मोठा राष्ट्रीय स्तरावरचा पुरस्कार दिला गेला, पण त्यासाठी सुझुकी इंडियानं हा पुरस्कार देताना कोणती मूल्य लावलेली, कोणते पॅरामीटर्स होते या पुरस्काराचे?
त्याचे ॲक्च्युली 120 पॅरामीटर असतात. अगदी तुम्ही खरेदी होलसेल कसं टायमिंगवरती तुम्ही पर्चेसिंग करता, कस्टमरचं डिमांडचं रिपोर्टिंग कसा पाठवता, इन्क्वायरी, आता सेल म्हटलं तर इन्क्वायरी तुमच्याकडे आलेल्या इन्क्वायरीचं नोटिंग करणं, त्याप्रमाणे कंपनीकडे डिमांड करणं, त्यांच्या मॅक्झिमम फुलफिलमेंट ज्या रिक्वायरमेंट जे मॉडेल असतात ते कंप्लीट करणं, हे पण पॅरामीटर असतात. त्यात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा लास्ट नंबर लागतो, कारण मेट्रो सिटीमध्ये पहिली गाडी दिली जाते. पण हे सतत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं, आपलं डिमांड मांडणं, आपलं आर्ग्युमेंट करणं आणि आपलं जी काय रिक्वायरमेंट ती फुलफिल करणं, या गोष्टी येतात. त्यानंतर टेक्निशियनला पण स्मार्ट वर्क शिकवणं, वेल इक्विपाइड करून त्यांना टायमिंग, कस्टमरचा टायमिंगचा पण एक भाग असतो की देवगडवरनं कस्टमर येतो, त्या कस्टमरला आपण 1 ते 2 तासामध्ये गाडी देणं, त्याची अपॉइंटमेंट प्रॉपर घेणं आणि ह्या कमिटमेंट करणं, या सगळ्या गोष्टीचा हा झाला एक आमच्या सर्व्हिसचा भाग. दुसरं, कंपनीशी काम करत असताना जे फील्डवरती टेक्निकल प्रॉब्लेम येतात, हे टेक्निकल प्रॉब्लेम्स आपल्याला ॲज it is कंपनीकडे पाठवणं, प्लस माझा ॲटोमोबाईल अनुभव असल्यामुळे मी ते कन्क्लुजन रिपोर्ट पण सोबत पाठवून कंपनीला त्याचा एक मला फार मोठा फायदा झाला की कंपनी पण प्रत्येक विचारायची की एवढा रुरलला असं काय यांच्याकडे टेक्निकल गोष्टी आहेत की जे रिपोर्ट्स यांना ॲक्युरेट मिळतात, आणि त्याचा मला तर खूप मोठा फायदा झाला असं वाटतो.
बरोबर.
कारण पुण्यामध्ये माझं शिक्षण झालं असल्यामुळे पुण्यामध्ये मी जी प्रॅक्टिस केली होती ती प्रॅक्टिस मी आज कुडाळमध्ये रिटर्न करतोय आणि आज पुण्यामध्ये मिळत नाही.
पण हां.
मला बऱ्याच वेळा विचारलं की पुण्यामध्ये तुम्ही शिकून पुण्यामध्ये आम्हाला असा डीलर मिळत नाही, आपण सिंधुदुर्गात मिळतोय, हे आमचं भाग्य म्हणतोय. खरं म्हणाल तर ते होंडाने मला नाकारलं, पण आज मला असं वाटतं की सुझुकी केलं बरं झालं की जेणेकरून माझी जी आत्तापर्यंतची 20 वर्षाची पहिली प्रॅक्टिस होती ती सुझुकीला फायद्याची ठरली.
यालाच धरून एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही आता उल्लेख केलाय की होंडाने नाकारलं, नेमकं काय झालं होतं?
नाही, कॉम्पिटिशन असतं. त्यावेळी तुम्ही जेव्हा एखादा न्यू स्टार्टअप करता त्यावेळी तुमचं लोकेशन बघितलं जातं, तुमचं नेटवर्क बघितलं जातं, तुमचं बॅकग्राऊंड बघितलं जातं, फायनान्शियल स्टेटस बघितलं जातं. या सगळ्या गोष्टी स्टार्टला आपल्याकडे पॉसिबल नसतात. आपल्याकडे खूप इफिशियन्सी, आपण काही करू शकतो, पण प्रॅक्टिकल तुम्हाला तुमच्याकडे एव्हिडन्स द्यावे लागतात. फायनान्शियल गोष्टी आपण डॉक्युमेंटरी देऊन करू शकत नाही, त्यासाठी तुमच्याकडे बँकिंग सपोर्ट्स, तुमच्याकडे फायनान्शियल तुमचं नेटवर्थ म्हणजे तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न, या सगळ्या गोष्टी ऑन पेपर लागतात. की असं नाही तुम्ही पैसे आहे म्हणून तुम्हाला या कंपनी देतील. या जापनीज कंपन्यांमध्ये बरेचसे कस असतात, हे कस चेक केले जातात, त्याच्यानंतर तुम्हाला डीलरशिप हँडओव्हर केली जाते. कारण त्यांचं ब्रँडचा मोठा इश्यू असतो की तो तुम्हाला दिल्यानंतर त्यांचं जर एखादा ब्रँड फेल्युअर झाला किंवा एखादा डीलर फेल्युअर झाला तर त्यांना तो मोठा इश्यू असतो, कारण आपण का झालो, का सिलेक्शन चुकलं, तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला फेस करावं लागतं.
आणि तुम्ही आता बोलताना उल्लेख केला होता की ज्या पद्धतीनं तुम्ही आता या सगळ्या गोष्टी करतायत, म्हणजे सिंधुदुर्गचं वातावरण आणि मिळणाऱ्या सुविधा यांचा जर विचार केला तर सिंधुदुर्ग अगदी शेवटच्या तळाला येतो या सगळ्या निकषांमध्ये, पण मात्र श्री विनायक व्हील्स हे सगळं अगदी ताकदीनं पुढे घेऊन जाते.
बरोबर आहे.
टीमशिवाय हे शक्य नाहीये, त्यामुळे आता टीमचा कसा सपोर्ट असतो यामध्ये?
नाही का, 100%. हे बघा, टीमचं तर फार महत्त्वाचं बघा. माझ्याकडे नॉलेज किती जरी असेल तरी माझ्याकडे टीमने बघा, ज्या माझ्या सिस्टीम्स आहेत, ज्या माझ्या आयडियाज आहेत, ह्या सगळ्या इम्प्लिमेंटरी करणं माझे असिस्टंट करू शकतात, म्हणजे टीम करू शकते. ठीक आहे, आपल्याकडे पॉलिसीज आहेत, पण ह्या ॲक्च्युअली वर्क करणं आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्या स्टाफनी त्याप्रमाणे वर्क करणं आणि त्याचा टार्गेट अचीव करणं हेच फार महत्त्वाचं भाग आहे.
बरोबर. मग आता श्री विनायक व्हील्स हे कशा पद्धतीनं काम सुरू केलंय आणि आता कुठपर्यंत पोहोचलंय?
आत्तापर्यंत तुम्ही म्हणाल तर आपलं काम जे आहे, सगळ्यात मेन आपला मोटो आहे कस्टमरला सर्व्हिस. जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहेत, जो प्रोडक्टबद्दल इन्फॉर्मेशन्स आहे, सर्व्हिस रिलेटेड्स आहे, हे मॅक्झिमम कस्टमरांपर्यंत जी काय सर्व्हिस आहे ती पोचली पाहिजे, त्यांना त्यांचं रिटर्न मिळालं पाहिजे. कस्टमरने गाडी घेतली आहे पण त्याप्रमाणे सर्व्हिस पण त्या पद्धतीची, त्या क्वालिटीची देणं आमचं बंधनकारक असतं आणि आम्ही ती द्यायचा अगदी 100 100 प्रयत्न करतो.
बरोबर. सर, तुम्ही युवकांसाठी प्रेरणास्थान आहात आणि आमची थीम पण आहे की युवा प्रेरणा म्हणून. तर उद्योजक म्हणून जेव्हा आपल्याला काम करावं लागतं, फील्डवर यावं लागतं, त्यावेळी नेमकं कोणत्या गोष्टी डोक्यात ठेवाव्या लागतात आणि काम करावं लागतं?
नवीन स्टार्टअप आपण ज्यावेळी करतो त्यावेळी आपल्याला अडचणी ह्या म्हणजे एकापेक्षा एक अडचणी चालू असतात. याला आपल्याला फेस करता यायला पाहिजे, त्याच्यावरती सोल्युशन काढता यायला पाहिजे आणि एव्हरी टाइम नर्वस न होता, कारण तुम्हाला क्षणाक्षणाला निगेटिव्हनेसपणा वाढत असतो. इव्हन मला पण बऱ्याच वेळा वाटलं होतं की आपण आता हे बंद करावं, पण त्यावेळी आपल्याला काही फ्रेंड्स म्हणा, इतर म्हणा, काही आपल्याला सपोर्ट करतात आणि आपण राहतो आणि ते सातत्य ठेवून तो कॉन्फिडन्स मेन म्हणजे निगेटिव्हपणा अजिबात नाही पाहिजे आणि हा सगळ्यात मोठा पॉईंट्स आहे.
बरोबर. पण आता सध्या तुमच्या या उद्योगाला कसा प्रतिसाद मिळतोय सिंधुदुर्गातून? कुठल्या फॅसिलिटीज तुम्ही ग्राहकांना देताय?
आम्ही तर आता सर्व्हिस तर आम्ही कुडाळमध्ये देतो आहे. आम्ही आता प्रत्येक तालुका वाईज मोबाईल सर्व्हिस व्हॅन्स आणि मोबाईल सेल्स या दोन गोष्टी mobile wheel on mobile service याच्या प्लॅनमध्ये आहोत.
बरोबर. आणि यातून किती रोजगार निर्माण होतोय आणि स्थानिकांना यामध्ये कसं प्राधान्य मिळत आहे?
हे बघा, माझ्याकडे तर मॅक्झिमम मुलं जी आहेत ही सगळी लोकलच आहेत, कारण त्या लोकांना पहिलं स्टार्टिंगला ते टेक्निकल बाबी शिकवावे लागतात, कॉर्पोरेटमध्ये वर्क शिकवावं लागतं, कंपनीच्या पॉलिसी शिकवाव्या लागतात, कारण आपल्याकडे कंपनीज पण कमी आहेत. त्यांना टायमिंगचं महत्त्व, टायमिंगच्या अवर्समध्ये वर्किंग्स, रिस्पॉन्सिबिलिटी या सगळ्या गोष्टीचं आपल्याला त्यांना महत्त्व समजून देण्यामध्ये सर्वात जास्त वेळ जातो. आणि तो वेळ दिल्यानंतर त्यांनी 6 महिने ते 1 वर्षामध्ये ज्यावेळी या गोष्टीचा पूर्ण स्टडी करून कंपनीला प्रॉडक्टिव्हिटी दिल्यानंतर त्यानंतर कंपनीचं फ्युचर डिपेंड असतं. मग हा जो काळ असतो या काळामध्ये आम्हाला जो एम्प्लॉई सपोर्ट करतो ते फार महत्त्वाचा भाग आहे.
ओके.
आणि फ्युचरमध्ये तर न्यू स्टार्टअपला तर खूपच स्कोप्स आहे, कारण आता फास्ट डेव्हलपमेंट्स आहेत, तर या गोष्टींचा विचार करणं फार गरजेचं आहे.
बरोबर. सर, आता शेवटचा प्रश्न, पुढील काळात आम्हाला श्री विनायक व्हील्सकडून नेमकं काय पाहायला मिळणार आहे आणि नेमके गोल काय आहेत भविष्यातले आपले?
किंवा श्री विनायक व्हील्स पहिली प्रोप्रायटरशिप होती, आता प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. याचं आता आमचं अजूनही एक्सपान्शन आहे. आम्ही टू व्हीलर तर सिंधुदुर्गामध्ये डायरेक्ट डीलरशिप्स आणल्या. फोर व्हीलरचं पण आमचं प्लॅन्स आहे की सिंधुदुर्गामध्ये टू व्हीलर पण डीलरशिप नव्हत्या, आता फोर व्हीलरसाठी पण आम्हाला मॅनपॉवर लागेल, जागा लागेल, स्किल वर्कर लागतील. तर हे आहे आमच्या प्लॅनिंग्समध्ये, प्रोजेक्शनमध्ये आहे. एव्हरी 10 इयर्सचं आमचं न्यू प्रोजेक्शन असतं. म्हणजे मला स्टार्टपासून, मी जेव्हा स्टार्टअप्स एक साधा वर्कशॉपपासून सुरुवात केली त्यावेळी माझं प्रोजेक्शनच असं की 10 इयर्स स्वतः वर्क करायचं, 10 इयर्स 4-5 ते कंपन्यांचा आपण मल्टी ब्रँड वर्किंग करायचं, 6 नंतर आपण एस्टॅब्लिशमेंट कंपनी करायचं. आता आम्ही सिस्टर कंपनी करून अदर ब्रँड्स, प्रायव्हेट लिमिटेड्स कंपन्या अजून तर वाढवण्याच्या सिस्टर कंपन्यात प्लॅनामध्ये आहोत.
यासाठी सर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा
Thank you, आभारी आहोत तुमचा.
आणि एवढा मोठा पुरस्कार मिळाला त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. तर अशीच प्रगती करत राहा आणि सिंधुदुर्गचं नाव मोठं करत राहा.
नक्की नक्कीच मॅडम, आम्ही हा प्रयत्न तर चालू ठेवू. आम्हाला तुमचे पण आशीर्वाद महत्त्वाचे आहेत. तुमचा पण आम्ही आभार मानतो, आम्हाला बोलून तुम्ही एवढं दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल.
धन्यवाद सर. तर हे होते श्री विनायक विल्सचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र तेरसे सर. आज आपण त्यांच्याशी संवाद साधला. नुकताच सुझुकी इंडियाचा सर्वात मोठा उपविजेतेपद त्यांना मिळालं होतं, त्याने त्यांचा सन्मानही झाला होता आणि आता सिंधुदुर्गसाठी त्यांचं मोठं व्हिजन आहे. त्यामुळे या सगळ्याचा सिंधुदुर्गातील तरुणांनाही तेवढाच फायदा होणार आहे, रोजगाराच्या संधीही उपलब्ध होतील. त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आता आपण इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.